मंडळी नमस्कार. बहु असो की संपन्न, सुंदर की महान, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. भीमथडीच्या तट्टांनाही यमुनेचे पाणी पाजणारा आपला महाराष्ट्र. याच महाराष्ट्रात भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांचा स्वीकार करून समाजात एकोपा निर्माण करण्याचं महान कार्य केलं ते इथल्या सर्वच संतांनी. आपल्या संसाराचा, प्रपंचाचा सगळा भार विठू माऊलीवर ठेवून ज्ञानोबा आणि तुकोबांनी आखून दिलेल्या मार्गावर अवघा महाराष्ट्र चालू लागला आणि त्यातूनच निर्माण झाला सामाजिक जाणीवेचा पालखी सोहळा. आपल्या भोळ्या भक्तांवर प्रेम करणाऱ्या पांडुरंगाच्या भेटीचा हा वारी सोहळा. दीन अनाथांचा मायबाप म्हणजेच पांडुरंग. आली पंढरीची वारी, संगे घेऊ एकतारी, साधू संतांच्या सोबत चला जाऊ पंढरपुरी. दिंडी संतांची चालली, संगे विठाई माऊली, पंढरीची वाट गोड, मिळे सुखाची सावली. समतेची अशी ही वाट तुकोबांनी होदाविली, साधू संतांच्या सोबत चला जाऊ पंढरपुरी. चला तर मग जाऊयात अशाच एका गावात जिथे चालली वारीची तयारी.
चला, पुढच्या आठवड्यात वारीला जायचंय. समधी तयारी व्यवस्थित झाली म्हणजे काही काळजी नाही.
तात्या, हो तात्या,
काय रे ज्ञानबा, काय झालं?
अरे झाली का नाही वारीची तयारी?
अरे बाबा, तेच तर करत होतो. बरं मी काय म्हणतो, पखवाज, वीणा, टाळ, गाडी, आचारी, तंबू वगैरे, पाण्याचा टँकर, गॅसची टाकी, शेगडी आणि बरोबर लागणारा समजा किराणा व्यवस्थित बघितले ना हो?
वय तात्या, समजा व्यवस्थित बघितलंय. जोशी डॉक्टर औषध देतो म्हणाले, सगळं व्यवस्थित जमवलंय, काही बी काळजी करू नका.
यंदा नवीन माणसं किती आहेत र?
आहे ते की चाळीस पन्नास.
दरवर्षी माणसांचा आकडा वाढतच चाललाय बबन्या.
अरे ते पण पांडुरंगाचीच इच्छा, त्याचं बोलावून आल्याशिवाय कुणी बी नाही येत वारीला.
बरं तात्या, आता बोलत नाही बसत, मला जरा बाळूकडे जायचंय, त्याला पण न्यायचं का वारीला?
चालतंय, तो येत असल तर नेऊ की. थांब, मी पण येतो, माझं बी काम आहे त्याच्याकडं.
अरे मग चल की लवकर, आवर लवकर.
चल बबन्या.
या बघा मालक, तिथं तो लपून बसलाय. मी त्याला मगाशीच बघितलाय. त्या बघा, त्या बघा, त्या घरात बसलाय तू.
ए बाळ्या, लय माजलास का रे? आत लपून काय बसलास? बाहेर ये पहिला.
मालक मालक घरात काय गावत का ते बघत होतो.
बास झाली तुझी नाटक. पैशाचं काय करतो ते बोल.
मालक मालक पावसानं दगा दिला, समजा पीक जळून गेलं, करपून गेलं. घरात खायला दाना नाही, बायका पोरासनी मिळेल तिथून खायला आणून घालतो या. एवढ्या वक्ताला माफ करा मालक, तुमचं एक बी पायका ठेवणार नाही बघा. मालक दया करा मालक, मालक मालक दया करा मालक, दया करा.
लय तोंडवर करून बोलतोय मालक, त्याला सोडू नका. त्या बघा त्याची बैल कसली भारी आहे. घ्यायची का आपण?
ए, जोपर्यंत मला माझे पैसे भेटत नाही तोपर्यंत तुझ्या दावणीची बैल आता माझ्याकडे राहतील.
मालक सोडू नका त्याला, चांगली बैल आहे, घेऊन जायचं का आपण?
चल रे शिरप्या, आणि घे ती बैल आणि चल.
साव सावकार सावकार दया करा सावकार, माझी बैल नका नेऊ. पाया पडतो मी तुमच्या सावकार, पाया पडतो मी तुमच्या.
हल हट, पाया पडतोय, माफ करा म्हणतोय सावकार. हल.
देवा काय चुकलं माझं? पाऊस नाही, पाणी नाही, आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यानं कुणाच्या जीवावर जागायचं? तुझी दया माया पार आटली करा देवा. देवा तू एवढा कठोर कसा झालास रे? कवा कवा असं वाटत फास घेऊन मरून जावं. अरे हे बघ, तिथं आहे बाळू आणि आपण शोधतोय मळ्यात.
काय रे बाळू, तोंड का असं केलंय सुतक पडल्यावानी? काय झालं?
आता काय व्हायचं बाकी आहे? नशीबच फाटका आहे आणि काय त्याला थिगळ लावायला बी जागा नाही. कोणत्या जन्माची पाप फेडतो या कुणास ठाऊक. पाऊस नाही, पाणी नाही, घरात खायला दाना नाही, पोर आली या लग्नाला, काय करावं काय बी कळना. सावकाराचं पैसे कुठनं द्यायचं? त्याला बी दम निघना. आज माझी बैल नेली त्यानं, आता काय जीव देऊ मी?
बाळू लयच वांगा झालं बघ, पण काळजी करू नकोस. माझं वैरण विकू आणि देऊ सावकाराचे पैसे, मग सोडू तुझी बैल. अरे पाऊस नाही म्हणून काय झालं, त्या पांडुरंगावर भरोसा ठेव, तो समजा व्यवस्थित करतोय बघ.
फक्त आपल्या गावात पाऊस नाही असं नाही, अख्ख्या राज्यात पाऊस नाही म्हणून काय समध्याने रडत बसायचं?
दुःख संकट अडीअडचणी कोणाला सुटल्यात? तुला काय वाटलं तूच एकटा दुःखी आणि बाकी समधी सुखी? अरे त्या पांडुरंगानं जसं आपल्याला ठेवलंय त्यातच समाधान मानायचं.
अरे आपल्या सगळ्या संतांना आपल्यापेक्षा लई त्रास, यातना, अपमान सहन करावा लागला, तरी गपगुमान सहन केलं की नाही त्यांनी? का त्यांनी दिला जीव? नशिबात लिहिलेलं कोणाला चुकत नसतंय बाबा, उगाच नाही संत बनले ते.
अगदी बरोबर बोललास ज्ञानबा. हे बघ, तुला वाटतं ना समजा चांगलं व्हावं, मग तू आमच्या संग वारीला चल.
हा खरंय बर का बाळू, तू जर वारीला आला तर पांडुरंगाची तुझ्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. हा आपला तेवढा विश्वास आहे बर का.
अरे ज्ञानोबा, तुकोबा, जनाबाई, नाथ महाराज यांच्यावर आणि महाराष्ट्रातल्या असंख्य भक्तांवर त्या पांडुरंगाची कृपा झाली का नाही? मग तुझ्यावर का नाही होणार?
अरे आपलं कुठं नशीब बाबा एवढं, ते संत होते, आपण आपली साधी माणसं.
अरे नशीब या पंढरीचा महिमा काय सांगू मित्रा. हा युगी अठ्ठावीस कटेवर हात ठेवून विटेवर उभा असणारा पांडुरंग काय बी करू शकतो बर का.
अरे पुंडलिकासाठी तो विटेवर उभा राहिला, ज्यानं चोखोबांची गुरं राखली, गोऱ्या कुंभाराची माती तुडवली, जनाबाईच्या गोऱ्या थापल्या दळण दळलं, नाथांच्या घरी पाणी भरलं आणि नामदेवांच्या हातचं जेवला. असा देव अख्ख्या जगात हाय का कुठं?
अरे तुला सांगतो बाळू, या पंढरपूरचा महिमा असा आहे बघ. अरे जवा नव्हतं चराचर तवा होतं पंढरपूर. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. जवा नव्हती गंगा गोदा तवा होती चंद्रभागा. या चंद्रभागेच्या तीरावरती विठू माऊली आपल्या लाडक्या भक्तांची वाट पाहत आजही उभी आहे बघ. अख्ख्या महाराष्ट्राला या विठू माऊलीने आपलेसे केलंय बघ. ना कसला जातीभेद ना कसला दुजाभाव. त्या देवासमोर समधी सारखी समधी समान. म्हणून या देवाला भेटायला आपण वर्षातून एकदा तरी नको जायला का?
हा तवा आता लागा वारीच्या तयारीला, नका कसला विचार करू. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी येतो वारीला. आता माझी माझ्या घरादाराची काळजी त्या देवालाच.
संगत खोट्याची धरू नको, येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गझल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळ व्हावा. जनमानसांच्या मनामनात भक्तिप्रेम वाढीस लागावे म्हणून वडील बंधू गुरु निवृत्तीनाथांच्या अनुग्रहाने जय जय रामकृष्ण हरी या नाममंत्राचा जप करून आम्ही आमची जीवन नौका पैल तीराला लावली. ये मराठीची ये नगरी, माणसा माणसात बंधुभाव निर्माण व्हावा, एकमेकांबद्दल जिव्हाळा वाढीस लागावा. सर्वांनी जाती धर्म पंथ विसरून मानवता या एकाच धर्माचे पालन करावे याकरिता भागवत धर्माची गुढी उभी केली. हे सर्व करीत असता आम्हालाही असंख्य अवहेलना निंदांना सामोरे जावे लागले. लाख मुलाने प्राप्त झालेल्या या नरदेहाचे सार्थक होण्यासाठी आत्मस्वरूपाची ओळख होणे आवश्यक होते. याकरिताच आम्ही आपल्या समोर भावार्थ दीपिका अर्थात भगवद्गीतेवर अलंकार शोभावा असा ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला सांगितला. या ग्रंथाचा अभ्यास करून मानवाने कृतकृत्य व्हावे, भक्ती प्रेमाचा आनंद लुटण्यासाठी दरवर्षी निघणाऱ्या वारीमध्ये सहभागी व्हावे आणि त्या सगुण साक्षात पांडुरंगाला आपल्या हृदयात साठवून चराचरात सामावलेल्या त्या निर्गुण निराकाराला डोळे भरून पाहावे, हेच माझे आपल्या सर्वांना सांगणे आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
अरे अरे ज्ञाना झाला ती पावन, अरे अरे ज्ञाना झाला ती पावन.
पांडुरंग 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 पांडुरंग. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आहा हा आहा, काय ते माझ्या पांडुरंगाचं रूप. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. माय बाप हो, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून मानवाला अत्यंत दुर्लभ असा हा मानव देह मिळाला आहे.
देहू सारख्या साध्या खेडेगावात सावकारी कुटुंबात माझा जन्म व्हावा, गावात दुष्काळ पडावा, लोकांनी अन्नान्न करून मरावं, बायका पोरांना उपासमार घडावी, हे सृष्टीचे चक्र फिरवणारा कोणीतरी आहे. आकाशात काळे ढग निर्माण करून पाऊस पाडणाराही कोणीतरी आहे. बाळ जन्माला येण्यापूर्वी मातेच्या स्तनात दुधाची निर्मिती करणारा कोणीतरी आहे. जमिनीत एक दाणा पेरावा, त्याचे एकाच कणसात असंख्य दाणे व्हावेत ही किमया करणारा खरोखरच माणूस नाही, हे मी माझ्या आयुष्याच्या खडतर प्रवासात ओळखले. आणि मग शोध सुरू झाला त्या किमयागाराचा. रात्रंदिन त्या एकाच शक्तीचा ध्यास माझ्या मनाला, चित्ताला लागला. कोण आहे तो विश्वंभर? या एकाच ध्यासात असताना बाबाजी या माझ्या गुरुदेवांनी मला ओतूर येथे रात्री स्वप्नात येऊन माझ्यावर अनुग्रह केला व रामकृष्ण हरी हा सोपा मंत्र दिला. मग ओढ लागली त्या सावळ्या विठ्ठलाची. मी या विठ्ठल चिंतनात रंगून गेलो असताना मला सुद्धा अनेक लोकांनी अपमानित केलं. मी लिहिलेली अभंग गाथा इंद्रायणीत बुडवली. त्यावेळी पांडुरंगानेच माझी, माझ्या घरादाराची, बायका पोरांची लाज राखली. या पांडुरंगाची कृपा आपल्यावरही व्हावी यासाठी आपणही प्रतिवर्षी या वारी सोहळ्यात सहभागी होऊन मानवता, सहिष्णुता वाढीस लावण्यासाठी हातभार लावावा. ती विठू माऊली आजही आपली वाट पाहत पंढरपुरात उभी आहे. पांडुरंग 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 पांडुरंग.
पाहिलत मंडळी, या महाराष्ट्रातील सकल संतांनी आपल्याला जीवनाचा खरा अर्थ सांगितला. सर्व जातीभेद विसरून मानवतेचा, ममतेचा, समानतेचा, महानतेचा संदेश दिला. इतकंच नाही तर परस्परामध्ये मैत्र, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा निर्माण व्हावा यासाठी विश्वात्मक देवतेकडे विश्व कल्याणाचे पसायदान मागितले. माणूस जन्माला कोणत्याही जाती धर्मात आला तरी त्याचं कर्म हेच त्याची जात ठरवत असते, हा बोध सगळ्या संतांनी अवघ्या जगाला सांगितला. म्हणूनच सर्व जाती, धर्म, पंथ भेद विसरून मानवतेचा महान संदेश देणाऱ्या या विश्वबंधुत्वाची साक्ष देणाऱ्या या वारी सोहळ्यात संतांच्या पालखीसोबत आपण ही सहभागी होऊयात आणि पंढरपूरच्या वाळवंटात भक्ती प्रेमाचा खेळ मांडायला चला तर मग जाऊयात पंढरपूरला.